S B Marathi Vlog तुमचं स्वागत आहे. दिवाळी तीन चार दिवस राहिल्या, मग आता काय करताय सरा?
झालं बास.
मी करतो की
सरा ए सरा काय करलाय ते?
असं.
कानूल.
कानूल.
थांब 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 थांब.
अवघा सरा कानूल करायला कसं सरा श्लोक.
असं कडेनं दाब, असं असं कडेनं दाब, म्हणजे ते फुटत नाही.
हा काय ते कानूल करलाय सा बघ्या.
कानूल.
मध्ये लावू नको, कडेनं असं चिरायचं.
सरा कसं करला? खाली बस, खाली बस.
हात लावू नको त्याला.
मम्मा, मी करायचं तुला हे करायचं
थांब, तसं नाही.
आई तर मम्मी कसं करलं असं कर.
असं नाही ग.
शारदा काय करलाय साई?
ओ कानूल
कानूल
तू हे कर, ते कर.
कडन असं करायचं.
सरा पण करायला.
होय,
श्लोक करायला का नाही? श्लोक येते येते तुला?
मग असं चिरायचं.
मला हे करणार आहे
काय ते
आता ते काढ, कडाचं सगळं काढते. उचल.
मी हे करतो की मम्मा, मी हे करतो की
बघा.
लाव.
तुला येते करला श्लोक?
येते कानून.
काय येते? कसं येते?
स्वरा केली बघ कानूला.
मी बी असं करणार ना.
ते एक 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 पाणी घेऊन इथं बसतो. स्वरा तू लाट ग इकडं, इकडे स्वरा तू लाटत बस इकडं. ते घे जा श्लोक.
हां
चालेल.
सरा तुला येते करला? कसं करायचं असं? होय,
अगं हे उघडं ठेवू नको, याच्यावर झाप काहीतरी.
सगळं फाडते आता ही.
कधी की ग मामा ते
एवढंच करायचं आणि उठून जायचं इथं. माझं मी करतो एकटी. सगळं खराब करशील.
त्यांना कशाला दिल्यास करायला? होय शारदा, त्यांना कशाला दिल्यास का करायला?
हम्म मग कोण करणार माझ्या बरोबर?
किती करणार असते? होय,
अर्धा किलो.
ते की चमचा चमचा ला
अर्धा किलो. मग अर्धा किलोचं किती होते? अर्धा किलोचं किती होते?
ही बघा आमची नवीन टेक्निक आहे.
ते कुठं आहे? ते कुठं आहे ग?
ही कसली टेक्निक? ह्यांची टेक्निक बघा मित्रांनो, ह्यांची टेक्निक बघा कशी आहे करायची.
आ आ
हे कसं होते हे
कमी वेळात जास्त खाणार आहे.
कमी वेळात, ते कसं काय?
आ मम्मा मम्मा
हो,
थांब हा मी जरा टेक्निक बघूया.
आ
थांब जरा शारदा, टेक्निक बघूया कशी आहे. टेक्निक म्हणजे बघा मित्रांनो, टेक्निक बघा यांची.
हे कसं काय करायचं ग? कसं पाण्याची मग कसं झालं काय मध्ये
तू फाडलास ना होते, मग काय केलंस ते? कसं होतंय ते? जा इथनं.
कडना.
जा, ते कानुला खराब झाला तर त्याला काय करू नको, उठते उठणं. बघ ते खराब केलास एक कानुला. हे बघ असं करायचं. हे मी कसं करायला बघ.
जोरात ना करायचं व्हय.
जोरात ना कुठं.
कडनं करायचं. हे घे रे. मी असं हळूहळू असं करायचं.
हा, असं होय. बा असं करायचं श्लोक. झालं किती झालं? एक दोन तीन चार पाच.
हे घे.
आता फक्त पाच झाल्यात.
कुठे ठेवू ग?
श्रद्धा पाच
हम्म?
सहा झाले, सहा झाले.
झाल्यात, सहा झाल्यात फक्त,
सहा झाल्या. सहा कानुला.
सहा झाल्यात. ए तू काय रडालीस रे? काय आहे? सगळं हे करू नकोस, ते मात्र करू नकोस,
मम्मी, तू घालून दे. हे कुठं आहे? ते द्यायचं.
तो लाटायचं नाही माझं, मी असं करणार.
सगळं पाडते बघा तुझे.
हे घे घे रे. हे घे.
कुणाचा फोन आला बघ.
ठेवतो.